मनोरंजन, भाषण, शुभेच्छाद्वारे ॲडव्होकेट रमेश पवळे सरांचा वाढदिवस बोपोडीमध्ये अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. लोकप्रिय क्रीडापटू, नाट्य कलावंत, विद्यार्थिप्रिय सर, नामवंत वकील, गोरगरिबांचे मदतनीस म्हणून सातत्याने काँग्रेस पक्षाच्या द्वारे समाजात कार्य करणारे थोर समाजसेवक ॲडव्होकेट रमेश पवळे सरांचा अभिष्टचिंतन सोहळा बोपोडी येथील त्यांच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात आणि आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला.
सर्वात प्रथम मी पवळे सरांना कोटी कोटी शुभेच्छा देते, कारण एक आपल्या सर्वांचंच हक्काचं असं स्थान त्यांच्या मार्गदर्शनाखाली बोपोडी भागामध्ये सर्वजण काम करतात आणि त्यांच्यामुळेच ते ऑफिस चालू आहे आणि तुमचं आमचं एक हक्काचं स्थान.
मोहम्मद.
आम्हाला नाश्त्याला जायचंय, सर चला घेऊन, की सर घेऊन चालले, सर आम्हाला जेवायचंय. हा हट्ट फक्त तुमच्या जवळच असतो सर्वांचा. शेवटी कसं असतं, हट्ट करणारे खूप जण असतात, पण हट्ट कुणाकडे केला जातो? जिथे हट्ट आपला पुरवला जातो त्याच ठिकाणी आपण हट्ट करतो, बरोबर आहे ना? त्यामुळे म्हणजे सरांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. इथून पुढेही ते असंच काम करत राहतील, आपल्याला मार्गदर्शन करत राहतील आणि किंग मेकरची त्यांची जी भूमिका आहे ते करत राहतील.
खरं म्हणजे पवळे सर हे माझे शिक्षक आहेत. म्हणजे मी सर्वपल्ली शाळेत असताना सर मला भोईटे चाळ त्या या रोडलाच क्लास घ्यायचे आणि ते मला शिक्षक म्हणून देखील राहिलेले आहेत. त्यामुळं ते माझे गुरुजी देखील आहेत. की त्या काळामध्ये एक काँग्रेस पक्षाचं वलय होतं या महाराष्ट्रात, या देशात, आणि त्या काळामध्ये काही लोक जी काम करायची, प्रचंड मोठे उपक्रम सरांनी राबवले. एवढे उपक्रम सध्या कोण म्हणजे कोणी त्या काळात राबवले नसतील. म्हणजे अनेक लोकांना शिलाई मशीन असेल, काय काय असेल, काही ना काही त्यांचं चालू असेल, तर त्या काळामध्ये मी पाहिलेलं आहे. काम थांबवलेलं नाही, त्यांचं काम सुरूच आहे. पण एक जुना कार्यकर्ता आजही या पक्षामध्ये बोपडीमध्ये एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून सगळ्याशी सद्भावने राहून प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होऊन, आम्हाला कोण आहे, म्हणजे आम्ही कर्नाटकातून मराठवाड्यातून इकडं आलो तर पवळे सर असं आता आमचं कोणतरी आहे, तर असा आधारवट असणारा माणूस आज त्यांचा वाढदिवस आहे.
सगळ्या बोपोडीचे लहान थोर, म्हातारे कोतारे, वडील धारे सर्वांचे आवडते नेते आदरणीय पवळे सर. मागासवर्गीय विद्यार्थ्यांकडं आणि मागासवर्गीय लोकांकडं ह्या नेत्याचं अत्यंत बारीक लक्ष. इतर पुणे शहरामध्ये तुम्ही कुठंही पहा, गोरगरिबांकडे लक्ष देणारा, गोरगरिबांची अडचण जाणून घेणारा, गोरगरिबांच्या साठी धावून येणारा असा जर नेता अख्ख्या पुणे शहरात शोधला तर फक्त पवळे सर निघतील, रमेश पवळे निघतील.
आपण सर्व आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट रमेशजी पवळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जमलेलो आहोत. त्यांना निम्हण कुटुंबियांच्या वतीने, सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने त्यांना जन्मदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं कार्य आणि हे पाहता त्यांना वाढदिवस म्हणणं योग्य होणार नाही, जन्मदिवस म्हटलेलं नक्कीच चांगलं राहील. आणखी ते जसं जसं वय वाढतं तसं ते चिरतरुण होत चालले, त्यांचं कायम आपल्या सर्वांना मार्गदर्शन असतं. या अनुषंगाने निम्हण कुटुंबियांच्या वतीने, सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने मी ॲडव्होकेट रमेश पवळे सरांना आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
ज्यांनी आघाडीकडे उमेदवारी मागितली ते आपल्या ह्या भागाचे ज्येष्ठ नेते रमेशजी पवळे साहेब हे ॲडव्होकेट आहेत, पण स्वतःहून कोणत्याही मंडळीला ते सांगत नाही. हे त्यांचं खरं मोठेपण आहे. आपल्याकडे जो क्लँड आलेला आहे त्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये, त्याला चांगल्या प्रकारचा न्याय मिळवून देण्यासाठी जजच्या समोर अतिशय चांगल्या प्रकारची भूमिका सर या ठिकाणी मांडत असतात. त्याचा अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे असं म्हणलं तर या ठिकाणी चुकीचं होणार नाही.
आणि मग आपण पाहायचं आपण किती प्रवास केला आणि तो प्रवास करताना आपण कसा केला याचा आपण बोध घेतला तर खरा तो वाढदिवस असतो. आणि पुढचा आपण वेध घ्यायचा की पुढे आपल्याला किती प्रवास करायचा आणि कसा करायचा याचा शोध आणि बोध म्हणजे खरा अर्थाने वाढदिवस असतो. आता मला ह्यांनी सांगितलं संजयने आमच्या की बा तुमचा कलर काय आहे, रहस्य काय आहे. मी एकच म्हणतो, संजय मला मिळाला आणि तो मला म्हणला तुमचा रंग काय, मी त्याला म्हणतो अरे पाण्याला रंग कुठला, पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिसमे मिलाय वैसा. पाण्याला स्वतःचा रंग नसतो. खऱ्या काताला जाती धर्माचा पंथाचा भाषेचा कुठलाही रंग नसतो, तो निष्फळ असतो, निर्मळ असतो, तो खरा कार्यकर्ताचा तोच माझा रंग आहे, म्हणून ही सगळा रंग आहे. हा सगळं महत्वाचं आहे. आपल्या आई वडिलांकडून आपण काय शिदोरी घेतली हे आपण शिकलं पाहिजे. आणि म्हणून त्यांचं सगळं म्हणून आमचे वडील नेहमी म्हणायचे की बाबा तुम्हाला माहित असेल की माझ्या ऑफिसमध्ये रोज कमीत कमी 100 रुपयाचा चहा असतो. हा आले की मी 50-60-60 किलोमीटर लोक येतात, त्यांना आपण काय बोललो पेक्षा त्यांना आपण सन्मान किती केला हा फार महत्वाचा असतो. त्यांना एक छोटासा कप दिला तर 50-60 वरून ते शेवटी आपल्याला भेटायला येतात. म्हणजे हजारो वकील आहेत पण आपल्या दारात जेव्हा येतात तेव्हा त्यांना आपण छोटासा कप देऊन त्यांना समाधान केलं पाहिजे. ही माणुसकीचं प्रतीक आपल्याला कळतं. आणि म्हणून वडील म्हणतात अरे संजय तू किती पैसे कमावले त्याला कोण विचारते, पण संजयच्या दारात किती खेटरचा ढीग आहे त्याच्यावर तुझी श्रीमंती आहे. आणि म्हणून संजय शेठ हे खेटर जमा करायला शिका, तर ते खऱ्या अर्थाने तुम्ही श्रीमंत असाल असं मला वाटतं. तसं तुम्ही श्रीमंती तुमच्याकडे आहे, तुमच्याकडे श्रीमंत आहे म्हणून आपलं जुळतं, आपली नाळ जुळली म्हणून आपण एकत्र आहे, म्हणून आपले विचार एकत्र आहे. समाजात विचार एकत्र करायला शिका, समाजाचे विचाराची देवाणघेवाण करायला शिका. आणि म्हणून की तुम्ही आयुष्यात किती विचाराची देवाणघेवाण करता यावर आपलं महत्व अवलंबून असतं. आणि म्हणून की तुम्हाला मी हे सांगतो, सगळे लक्षात ठेवा की तो वाढदिवस निमित्त असतो, पण आपण एक लक्षात घ्या की आयुष्यात तुम आए है तो खाली हाथ आए है, खाली हाथ जाएगा. जो भी लिया यही से लिया, यही रख कर जाना है. फिर भी हम कहते ये मेरा, ये मेरा, ये मेरा, मुझे ये नहीं मिला, वो नहीं मिला, ये नहीं मिली, वो नहीं मिली. अरे काय का नाही मिली? अरे बाबा, तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला प्रेम मिळालं, तुम्हाला चांगले मित्र मिळाले, तुम्हाला चांगलं समाज मिळाला, तुम्हाला सुंदर अशी संभाषण सांगणारे अनुभवी तज्ञ लोक मिळाली. ह्याच्यापेक्षा आपल्याला अजून काय पाहिजे? नगरसेवक आहे ना, हे पद आज येतं उद्या जाते. माझ्या मते नगरसेवक पदाला काही किंमत नाही. माझं स्पष्ट मत आहे. मी एवढं तुम्हाला सांगेल की पाहिजे की नगरसेवकापेक्षाही हजारो पटीने काम आपण केले. आज तुम्हाला माहिती आहे, बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं की बाबा शहर सोड, खेडी सोडा शहरात या. आणि मग सर्वसामान्य माणूस तो दलित का असेना, गरीब का असेना, पण त्याला तुम्ही जर संधी दिली, त्याला जर तुम्ही जर स्टेज निर्माण करून दिलं, त्याला बुद्धीला चालना दिली, तर तो देखील पद असू शकतो. मग दलित समाजातले लोक डॉक्टर का होऊ शकत नाही? दलित समाजातले लोक इंजिनियर का होऊ शकत नाही? वकील का होऊ शकत नाही? आणि म्हणून की बाबासाहेबांची एक तरी तत्वज्ञान अनुभवावा, नुसतंच वाचावं नाही तर अनुभवावा. आपण सगळे इथं आलात, माझ्यावर प्रेम व्यक्त केलं, माझ्यावर प्रेम व्यक्त करून मला जे तुम्ही प्रेम दाखवलं त्या प्रेमात मला ऋणात राहणं मला आवडेल.